ज्याच्यावरती या शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह चालतो अशी सगळ्यांची जमीन या शक्तिपीठ महामार्गामध्ये बाधित होणार आहे.
शक्तिपीठाला विरोध कोल्हापूर आणि भुदरगडमधनं होतोय, मात्र दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचं समर्थन आहे असं म्हटलं जातंय. काय सध्या स्थिती आहे? शेतकऱ्यांचं खरंच समर्थन आहे का होतो काय नेमकी बाब?
ना आज आपण या ठिकाणी स्वतः उपस्थित आहात. आज आत्मक्लेश आंदोलन भुदरगड तालुक्यामध्ये ऐतिहासिक क्रांती चौकामध्ये संपन्न होते किंवा पार पडते. यासाठी या भुदरगड तालुक्यातील किंबहुना आजूबाजूच्या सुद्धा ज्या गावातून Shaktipeeth Mahamarg जाणार आहे त्या गावातील सर्व शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांचा आक्रोश आपण सर्वांनी सुद्धा प्रत्यक्षात या ठिकाणी पाहिलेला आहे. मला माहीत नाही नेमकं कोण या सगळ्याचं समर्थन करते किंवा काय. ह्या खोलात जाण्यापेक्षा आज दिवसाची तुम्ही परिस्थिती बघितली असेल तर या विभागामधल्या अनेक शेतकऱ्यांची सुपीक जमीन ज्याच्यावरती या शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह चालतो अशी सगळ्यांची जमीन या शक्तिपीठ महामार्गामध्ये बाधित होणार आहे. आणि निश्चितपणे हा विरोध हा शेतकऱ्यांचा विरोध आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं राजकीय किंवा याला कुठली पार्श्वभूमी वेगळी नाही. कारण का ज्याच्यावरती आपला उदरनिर्वाह चालतो तीच जर जमीन जाणार असेल तर उद्या जीवन जगायचं कशावरती, ह्या भूमिकेतनं आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. एक स्वयंस्फूर्तीनं शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे काय मला असं वाटत नाही की कोणाचं फार मोठा याच्यासाठी समर्थन या ठिकाणी असेल.
इकडे महायुतीचे काही नेते विरोध करतायत शक्तिपीठाला, पण काही जण समर्थन करतायत. त्यामध्ये बैठकही झालेली आहे, काय सांगाल यावर?
आता ह्या संदर्भात मी फारसं बोलणं योग्य कदाचित ठरणार नाही. पण काय भूमिका ज्यांची त्यांची भूमिका ही व्यक्तिगत पातळीवरती त्यांनी दिलेली भूमिका असू शकते, पण आम्ही सर्वजण या ठिकाणी शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये एकवटलेलो आहोत.
बरेच शेतकरी भूमिहीन होणार आहेत, तरी मात्र रेटा हा शक्तिपीठसाठी होतोय. नेमकं कोण याच्या पाठीमागं आहे आणि काय नेमकं यांना करायचं आहे नेत्यांना?
नाही बघा, ह्याच्यापूर्वी सुद्धा हा Shaktipeeth Mahamarg रद्द झालेलीची भूमिका शासनाने या ठिकाणी जाहीर केलेली होती. आता ते पुन्हा का सुरू करताय, त्याच्या पाठीमागची त्यांची काय भूमिका ही त्यांना स्पष्ट करावी लागेल. या जिल्ह्याच्या आता पालकमंत्र्यांच्या कडे सुद्धा सगळ्यांची हीच अपेक्षा आहे की या ठिकाणी गारगोटीमध्ये जो कार्यक्रम झाला त्यावेळी काही भूमिका आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट केली होती आणि आज पुन्हा एकदा परत हा Shaktipeeth Mahamarg होतो. याच्याबद्दल शेतकऱ्यांच्या मनामध्ये सुद्धा प्रचंड अशी संभ्रम अवस्था आहे. त्यांची हा शक्तिपीठ मार्ग होऊ नये अशा पद्धतीची भूमिका त्यांची आहे. खरं वास्तविक त्याला त्यांचंही सगळ्यांचं समर्थन असणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांनी भविष्यातली भूमिका ही त्यांनी स्पष्ट करावी.
पालकमंत्र्यांनी
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.